Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अभय वारुळे. तुम्ही पाहतात Shivner Prime. Shivner प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. आळेफाटापासून बनकर फाटा असेल, बनकर फाटाबरोबर इकडे जुन्नर असणाऱ्या या वरच्या पट्ट्यामध्ये मावळ भागामध्ये कोळवाडी, या कोळवाडी ते मढ हा संपूर्ण एरिया या ठिकाणी पिंपळगाव जोग्याचं असणारं धरण असेल. या धरणाच्या जवळ आजूबाजूला बरीच लोक राहतात, आदिवासी भागातली अनेक जनता राहते, अनेक शेतकरी वर्ग राहतात. धरणाच्या खालच्या बाजूला पाणी आहे, वरच्या बाजूला पाणी जात नाही. त्या ठिकाणच्या असणाऱ्या लोकांना रोजंदारीसाठी बनकर फाटा असेल किंवा इतरत्र भागामध्ये असं जावं लागतं. मग काहीतरी गाडीमध्ये बसून प्रवास करावा लागतो आणि एवढी लोक असतात या गाडीमध्ये. मग प्रवास करत असताना थोडं रिस्की असतं, पण जगायचं म्हटल्याच्या नंतर जगण्यासाठी थोडी रिस्क घ्यावी लागते. असा प्रवास करून ही लोक सगळी पगारावरती आपल्या भागामध्ये, काही जुन्नरच्या सदन भागामध्ये किंवा आंबेगाव तालुका असेल अशा सदन भागामध्ये कामाला जातात. आणि मग कामाला जात असताना त्यांच्याबरोबर काही प्रसंग घडत असतील, काही गोष्टी घडत असतील, या सगळ्या एकंदरीत मग लोकसभेमध्ये सुद्धा ही लोक राहतात. आपल्या असणाऱ्या भारतीय राजकारणामध्ये किंवा भारताच्या भविष्यामध्ये लोकसभा फार महत्वाची आहे. आणि या लोकसभेमध्ये जो खासदार निवडून जातो तो खासदार या गावातले असणारे किंवा या परिसरातले असणारे कितपत प्रश्न सोडवलेत त्यांनी, हे फार महत्वाचं आहे. आपल्या माध्यमातून आपण अनेक गावांमध्ये गेलो, त्या गावातले प्रश्न अनेक खासदारांनी पाहिलेत, त्याच्यावरती प्रक्रिया केली आहे, त्याच्यावरती निर्णय घेतलेत, त्या लोकांना सोयी सुविधा पुरवल्यात आणि काही प्रश्न अजूनही का जे पुरवले गेले नाहीयेत. मग अशाच मढ असेल या संपूर्ण पिंपळगाव जोग्यामधल्या काही आदिवासी भागांचे महिलांचे प्रश्न जाणून घेतलेत आपण. आणि ते जाणून घेत असताना मी काही महिलांना विचारलं की तुमच्या काही समस्या आहेत का. निवडणूक आल्याच्या नंतर ते बोलत बोलत नाहीत आणि नाही बोलल्यामुळे इथले असणारे राजकीय नेते असतील ते त्यांच्या असणाऱ्या एका मताचा वापर करून घेतात, मग त्यांच्यापर्यंत काही पोहोचत नाही. मग माणसं जर बोललीच नाही तर त्यांचे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत ते सोडवले जाणार नाहीत. मग काही लोक आहेत माझ्याबरोबर, त्यांच्यावर मला बातचीत करायची की त्यांचे नेमके प्रश्न काय आहेत की गेले अनेक दिवस या ठिकाणी ते आपापले प्रश्न या ठिकाणी असतील मनामध्ये, ते आपल्यासमोर व्यक्त करणार आहेत. मावशी नमस्कार, काय नाव तुमचं, कुठे राहता?
नमस्कार. शैला पोपट डेंगळे, म बगाडवाडी,
बगाडवाडी. किती लांब आहे इथून?
बारा किलोमीटर.
बारा किलोमीटर. किती वर्ष झाले हा एकंदरीत प्रवास करताय तुम्ही येण्या जाण्याचा?
पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्ष. किती पगार मिळतो?
दोनशे रुपये हजेरी.
दोनशे रुपये हजेरी. सकाळी किती वाजता निघता घरातून?
साडेसहाला,
साडेसहाला. संध्याकाळी किती वाजता पोहोचता घरी?
सात वाजता.
सकाळी साडेसहा ते संध्याकाळी सात, एकंदरीत तेरा तास काम करता घरातून बाहेर.
हो,
मग घरातला स्वयंपाक असेल, घरातली काम असेल, कसे करता?
आम्ही इथून जाऊन करतो.
वेळ पुरतो?
नाही पुरत, पण मग आता काय करायचं कामासाठी.
केलंच पाहिजे ना.
तुमच्याकडे काही प्रकल्प वगैरे राबवले नाही का कोणी मंत्र्यांनी?
नाही.
तुम्ही आवाज उठवला अगोदर कधी?
नाही,
कधी मंत्री आले तुमच्याकडे?
कोणीच नाही आलं.
मग मतदानाच्या वेळेस, मतदान करायच्या वेळेस मतदानाला जाता तुम्ही?
जातो ना, आपला अधिकार तो केलाच पाहिजे ना,
जातो. आधी
हा,
आपला अधिकार तो केलाच पाहिजे.
अधिकार सुद्धा फार महत्वाचा आहे. मग आता लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या ह्या भागातून दोन उमेदवारी माहिती का कोण आहे?
हो माहिती आहे ना, amolkolhe, आढळराव.
कोण आहेत अजून? हा, या दोन व्यक्तींना पाहिले का कधी आपल्याकडे?
आढळराव.
नाही का अजून नाही पाहिलं,
नाही पाहिलं.
हा, मागच्या वर्षी ज्या म्हणजे आता या मागच्या लोकसभेला कोणते कोणते उमेदवार होते आपल्याकडे माहिती आहे?
नाही पाहिलं. आता मागच्या पंचवार्षिकला
हा, माहिती आहे? नाही माहिती.
आढळराव होते आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादी.
हा, नाही माहिती. हा, राष्ट्रवादीवाले. मग आता लोकसभेची निवडणूक येते, तुमच्या गावामध्ये काय काय सुविधा नाहीत?
आम्हाला पाणी पण नाही, आम्हाला मेन पाणी नाही
तुमच्या गावापासून पिंपळगाव जोगा धरण किती लांब आहे?
आहे आसपास चार पाच किलोमीटर.
चार पाच किलोमीटर.
हा
मग चार पाच किलोमीटरवर पाणी नाही.
नाही प्यायला पाणी नाही आम्हाला, आत्ता प्यायला पाणी नाही.
हा,
आता प्यायची टंचाई. आता आम्ही कामाला जातो तर निम्म्या रात्रीला पाणी आणतो.
दोन वाजता पाण्याला जातो आम्ही,
पहाटे तीन चार वाजता आम्ही पाण्याला जातो, तेव्हाच तिथून आलो स्वयंपाक करायचा. मग कामाला डबे भरून सहा नाही वाजले तर गाडीत बसायचं.
पोटासाठी जायलाच पाहिजे ना कामाला आपल्याला.
ग हा, कपडे बिपडे धुवायला इथून गेल्यावरती हापशीचा पाणी आणायचं, तेव्हा ते मधी मधी बंद पडतात ते हापशे. आता लय सोय गैरसोय झाली आमची, हापशांना पाणी नाही राहिलं.
टँकर वगैरे काय चालू आहे?
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
नाही नाही, काहीची सोय नाही आम्हाला.
तुमच्या आजूबाजूला जे लोकनेते असते ना, झेडपी, पंचायत समिती, कोण आहेत? पंचायत समितीचे कोण आहे सदस्य?
नाही माहित,
नाही माहिती. जिल्हा परिषदेचे
जिल्हा परिषदचे नाही माहित.
नाही माहिती. तुम्हाला माहिती जिल्हा परिषदेचे सदस्य?
आमच्याकडे कोणी येतच नाही तर आम्ही कसलं सांगणार तुम्हाला.
पंचवार्षिक आली का त्यावरच उभे राहतात लोक, आम्ही तुमचं हे करू ते करू, आणि निवडणूक झाली का गेले जिकडे तिकडे. कोण कोणता तपास करतो? गरीब गरीब झालं मोठं झालं कोण कोणाला विचारत नाही ना. मग गरीब मागच राहिला ना, कष्ट करूनच गेला माग, एवढंच.
आताचे खासदार कोण आहेत?
आत्ताचे खासदार
तुम्हाला माहिती आहे आताचे खासदार कोण आहेत? कोणी माहिती आहे? नाही. नाही दादा, तुम्हाला माहिती आहे आताचे खासदार कोण आहेत?
हम्म, शिवाजीदादा आढळराव पाटील.
माहिती आहे का आता कोण आहेत?
शिवाजी दादा आढळराव पाटील.
लक्षात आलं का?
हा,
लक्षात आलं नाही होतं,
मग होते माहिती होते, मग का नाही सांगितले?
नाही सांगितले म्हटलं कशा.
काय नाव तुमचं मावशी?
अरुणा पांडुरंग बगाड, बगाडवाडी.
कुठे राहता? बगाडवाडी. सगळे बगाडवाडीचे आहेत. मग या वर्षी लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेला दोन उमेदवार आहेत, डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, शिवाजी आढळराव पाटील आहेत. भविष्यामध्ये जे खासदार येतील त्यांनी तुमच्या गावात काय काय कामं केली पाहिजे?
पाण्याची पहिली आमची मेन
अजून
रस्ते, हा, आमचं मेन पाण्याची सोय ना तेवढी झाली पाहिजे आमची.
अजून
पाणी भेटलं तरी बस आम्हाला, आम्हाला दुसरं काय
प्रॉब्लेम आहे, हम्म मेन प्रॉब्लेम ते कामाला आले निम्मे रात्रीला पाणी व्हायचं का, झोप किती घ्यायची?
पाण्याचे मेन प्रॉब्लेम
पाणीच मिळत नाही आमच्या इथं,
पाणी आम्ही जीवनच जग- जगू शकते नाही, पाणीच नाही आम्हाला.
प्यायलाच पाणी भेटत नाही, वापरायला पाणी नाही. हं?
ते आत्ता
एवढं करून कामाला पण यायचं.
आता पियाला पाणी नाही आम्हाला, आता हापशा बंद आहेत आमच्या.
हं?
बाया बडबड करतात यासाठीच करतात.
आता मग आता घरी जायची काय कसली झाली का पाण्याला जायला? आता सव्वा सांच्याला फक्त पाणी येतं हापशीला, मग काय करायचं? तिथून इथून पुढे गेले दहा वाजले का पाणी बंद, परत चार वाजता पाणी चालू होतं हापशीचं, मग इथून पुढे पाणीच नाही, मग कसं काय व्हायचं एवढं पाणी? मग त्यामुळे आता ही बडबड चालेल नाही, याच्यामुळे चालेल.
एका बाजूला धरण उशाला आणि कोरड घशाला हे म्हटलं जातंय, हे खरं आहे. आता या ठिकाणी आपण पाहतोय अनेक जण बोललेत.
तुम्ही बघायला, समक्ष बघायला या तिथं.
दादा काय वाटतं की आम्ही येणारच आहे तिकडे, पण दादा काय वाटतं की लोकसभेची एकंदरीत निवडणूक आहे, आत्ताचे खासदार असतील किंवा स्थानिक पातळीवर पंचायत समिती झेडपीचे असणारे जे कर्मचारी असतील ते गावापर्यंत कुठपर्यंत पोहोचलेत किंवा त्यांनी काय विकास केलाय?
काही विकास म्हणण्यापेक्षा कसं आहे, आपल्या गावाची काही समस्या असतील गाव गाव पातळीवरच्या पुढाऱ्यांनी पण प्रतिनिधींपर्यंत पोहोचवल्या पाहिजे.
त्या सोडवल्या पाहिजेत.
आम्हाला ही सुविधा पाहिजे बा, आमचे आमच्यासाठी हे पाहिजे. ते गावातल्या कर्म यांनी म्हणजे पुढाऱ्यांनी ते हे पाठपुरावा केला पाहिजे, त्याशिवाय कसं काय हे करणार असे ना.
दिल्या सुविधा तर त्या अपुऱ्या अपुऱ्याच, निमं झालं निमं राहिलं असंच.
हम्म.
हा, अपुऱ्या राहिल्या का मग त्या राहिल्या मग तशाच राहून जात्यात, परत त्याच्याकडे कुणी बघत नाही. अशा काही सुविधा होत्यात पुढाऱ्यांकडून.
कोणत्या कोणत्या योजना आल्या तुमच्यापर्यंत?
आता आमच्यापर्यंत काय, आमच्या कोळवाडी गावाला पाणी योजना आली बा, फक्त एक स्मशानभूमीचं झालंय.
पाणी योजनेची डबल झाली आमची लाईन.
हा.
काय काय आलं तुमच्या गावामध्ये?
पाण्याची नळ नळ योजना ना एकदा चौदा लाखाची झाली आणि दुसऱ्यांदा अकरा लाखाची झाली, ती फेल झाली. चौदा लाखाची झाली ना ती ती पाणी मारीना आणि काही काही ठिकाणी पाईपलाईन वर असल्यामुळं ती पाईपलाईन उखडल्या गेली. उखडल्या गेली तर ती पाईपलाईन काही लोकांनी काढून घेतली. ती कोणी काढून घेतली ती आपल्याला माहिती नाही. ती पाईपलाईन बंद झाली. नंतर मग आपली जुनी लाईन आहे त्या लाईनीवर परत अकरा लाखाचं हे टाकलं आणि त्या लाईनीवर त्या विहिरीवरून हे केलेलं. पण त्या विहिरीमध्ये मोटर नाही, पण आमच्या म्हणजे नवीन
खासदार खासदार निधीमधून किती कामं झालीत आपल्याकडे?
खासदार निधीमधून बरीचशी कामं झाली. त्यावेळेस आमच्या रस्त्याचं काम डबल झालं होतं आणि राष्ट्रीय आता रस्त्याची कामं चालू आहेत. रेल्वेचं चालू आहे, ते म्हणतात दादा म्हणतात रेल्वेचं काम तीन वर्षात पूर्ण करू. आता रेल्वे कुठली पण केली तरी पाच दहा वर्ष जातातच.
एवढं मोठं काम आहे म्हटलं
मोठं काम आहे ते म्हणलं त्याला सर्वे करावं लागेल, जमिनी जातात, जमिनीची भांडणं, उद्या भाऊ पण भांडणं करू शकतो. काही जमीन माझी गेली, तुझी जमीन राहिली, मला त्या जमिनीमध्ये हिस्सा पाहिजे. मग अशा काही समस्या त्या पण दूर झाल्या पाहिजेत ना. काय कोणती गोष्ट आहे, मी रेल्वे चालू करायची, मी लोकांनी म्हणायची रेल्वे चालू केली नाही,
त्या रेल्वेचा फायदा तुम्हाला काय होणार आहे?
होईल की होणार ना, फायदा होणार ना. आपली मुलं पुण्या ठिकाणी, मुंबई ठिकाणी जाणार, नाशिक ठिकाणी जाणार तर टपकनी जाऊ शकतात. उद्या एखाद्या मुलाला समजा पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये राहायला जर सोय नसेल तर रेल्वेने एक दोन तास प्रवास करून टपकनी जाऊन येऊ शकतो.
अपडाऊन करून जाऊन येऊ शकतो.
आपलं घरी राहून जाऊन येऊन आपलं पोटाचं हे करू शकतो.
उदरनिर्वाह करू शकतो.
एका बाजूला इकडे तुम्ही रेल्वेचा विषय मांडताय, एका बाजूला धरण आहे, पण काही लोक सांगतात आम्हाला पाणी पुरत नाहीये, आम्हाला पाणी येत नाहीये, मग त्याला जबाबदार कोण आहे?
आता त्याला जबाबदार म्हणायचं, आता हिचं मंत्री लोक म्हणायचं, सरकार म्हणायचं, ही लोक जबाबदार आहेत ही निश्चित आहे. कारण कसं आहे माहिती का, काही लोकांनी आता हे म्हणतात लोक आम्हाला काय पाणी नाही, पण या लोकांनी पाठपुरावा केला पाहिजे त्या गोष्टीचा. त्या गोष्टी पाठपुरावा आपल्या ग्रामपंचायतीमधून एक काहीतरी हे दिलं पाहिजे, अर्ज दिला पाहिजे का आम्हाला पाणी नाही, त्या दृष्टिकोनातून ते त्या यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.
इथं कोण कोण आहे? जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य कोण आहे?
आता इथं अंकुश डांबले जिल्हा परिषद सदस्य आहे, पण आणि मंगलाताई नोंडे ही पंचायत समिती पंचायत.
कोणत्या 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 पक्षाचे ते सगळे?
अंकुश अंकुश डांबले ही राष्ट्रवादीचे आहेत आणि मंगलाताई उंडे ही शिवसेनेची.
शिवसेनेचे.
हो.
मग संमिश्र इथे असणारी सत्ता आहे.
हो.
मग हे दोन प्रतिनिधींनी काही केलं नाही, पोचले नाही सगळ्यांपर्यंत?
नाही, आता काही लोक बोलतात पोचले नाहीत, काय काही काही ठिकाणी पोचलेत, पण आमच्याकडे काय तसं काही वाटत नाही. काय मंगलाताई इकडे आलेत, त्यांनी काम केले किंवा त्यांच्या इकडे काही कामं केलेत तर त्यांच्या याच्यातून केले असतील तर त्या भागात ते आपल्याला काय माहिती. पण आमच्याकडं कसं अंकुश डांबले करत असतात तर त्यांनी बरेचसे म्हणजे स्मशानभूमीसाठी शेड जे असतं ते आमच्या गावात दिलेले अंकुश डांबलेंनी.
दादा, काय वाटतं तुम्हाला की आता ही लोकसभा येते, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवाजी आढळराव पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे, कुणाचा प्रभाव जास्त असेल आदिवासी भागामध्ये?
आता आदिवासी भागामध्ये असणार बहुतेक आढळराव पाटलांचाच असणार.
का बरं आढळराव पाटलांचा का बरं?
मग आता ते खासदार आहेत, काही ठिकाणी त्यांची कामं चांगली आहेत म्हणतात, कोणी म्हणते अमोल कोल्हे यायला पाहिजे, तेव्हा दुईतून काहीतरी होईल समजा एखाद्या वेळेला.
तुमचा अनुभव जुना दिसतोय खूप, किती वेळा खासदारांना मतदान केलंय?
आता आमचं बरेच वेळा झाले असतील, काय एवढं सांगता नाही यायचं. पण
पहिला खासदार कोण होता तुमच्या आयुष्यातला मतदान केलं होतं?
हेच शिवाजीराव दादाच आठ आठवतात, दुसरे नाही आठवत.
त्याच्या अगोदरच्या नाही आठवत तुम्ही? एकंदरीत हे जे अमोल कोल्हे आहेत आणि शिवाजी आढळराव पाटील आहेत, या दोन उमेदवारांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
दोन्ही चांगलेच वाटतात.
आता दोन्हींना मतदान करायचं का?
मतदान करायचं दोन्हींना बी, समजा ते एका पक्षात राहिले तर त्यांना दो दोघांना मतदान होईल, पण एका पक्षातून बाजूला राहिले मग कसं काय करणार सांगा ना. नक्की कोणाला काय करणार आपण?
मग आता कोणा मग आता कोणाला करायचं?
आपल्याला दादाही पाहिजेत, अमोल कोल्हे पाहिजेत, पण आता त्यांच्या त्यांच्या याच्यावर शेवटी काय असेल ते करू.
हम्म. दोघांना तर नाही करता यायचं ना, मग कुणाचं पारडं जड आहे आता?
आता दादांचंच पार्ट जड भरण चालू.
काय वाटतं बाबा तुम्हाला?
हां, तेच ना.
काय
दादांचं पारडं जड आहे.
काय केले दादांनी इकडे, काय कामं केली अशी?
आमचे बरेच आमच्या गावाला रोडची कामं, काही शाळेचं काम, काही अशी उद्घाटनं केलेली, काही कामं केलेली चालू आहेत कामं.
चालू आहे.
हां, खोल्यांचे कामं चालू आहेत.
हम्म खोल्यांची?
हां, शाळेच्या हायस्कूलला खोल्या, हां, सुविधा दिली.
कसल्या खोल्या? मी मी येतो तुमच्याकडे. काय दादा नाव तुमचं?
राजाराम नायकोडी.
लोकसभेचे उमेदवार माहिती कोण कोण आहेत?
अ, माहिती आहे, शिवाजीदादा आढळराव पाटील, amolkolhe.
मग कुणाचं पारडं जड आहे आदिवासी भागात?
आदिवासी पाटा भागामध्ये आढळराव पाटलांचं पारडं थोडं जड आहे.
असं आढळराव पाटलांनी काय केलं इकडे?
अ, गोरगरीब जनतेपर्यंत ते पोचलेले आहेत. ते स
आता महिला काय म्हटलं का ते इकडे आलेच नाही कधी? आले होते इकडे?
महिला लोक कामाला जात असतात, त्याच्यामुळे ते काय ओळखत नाही, पण सर्वसामान्य माणसापर्यंत ते गेलेले आहेत.
तुम्ही किती वेळा पाहिले त्यांना इकडे आलेलं?
मी साधारणतः पाच ते सहा वेळा बघितलेले.
आता काय आढळराव पाटलांनी काय काय केलं इकडे?
हा, पिंपळगाव जोगासाठी जी संत गाडगे महाराज विद्यानिकेतन आहे त्यासाठी शाळेसाठी त्यांनी साडेसात लाख रुपये दिले वर्ग खोलीसाठी. आणि पिंपळगाव स्टॉप ते खिरेश्वर त्यावेळेस कोणीच अं, डांबरीकरण करत नव्हतं, तर खासदार आढळरावांनी या डांबरीकरण त्यावेळेस अं, काहीतरी पंधरा फुटाचं का वी- वीस फुटाचं काय जरा ते तेवढं पंतप्रधान पहिलं काम त्यांनी केलं ते.
पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून.
हो.
अजून काय काय केलं दुसरी योजना?
दुसरी योजना आता काही नाही एवढं सांगता येत.
अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नेता चांगला आहे तसा तो, पण किस्सा काय आहे का मला एक सांगा, जर समजा अमोलदादा निवडून आले, आता त्यांना मग कसं मालिकेत पण काम करावं लागतं आणि अं, समजा खासदाराचं काम करायचं, बायचान्समध्ये समजा ते निवडून आले तर त्यांना समजा मा अं, मंत्रालयात कधी कधी जावं लागेल, त्यांचे काय काम याचे, आणि त्यावेळेस मालिकेचं पण काम करायचं, त्यावेळेस लोकांनी कुठं जायचं, मालिकेवाल्याकडे मालिकेकडे जायचं का त्यांच्याकडे फिरायचं? त्यांना तर वेळ भेटला पाहिजे ना तेवढा.
पण ते मध्यंतरी म्हटले की अं, निवडून आल्याच्या नंतर मी मालिका बंद करणार आहे. मग
कसं असतं, एखाद्या तोंडाला पाणी सुटलं तो काही पण करू शकतो, त्याचं काही सांगू शकत नाही.
काय वाटतं तुम्हाला की ते म्हणतात की मालिका बंद करणार आहे मी नंतर?
मालिका कधी बंद होणार ते काय सांगता येते तसं? हां, जर मालिका जर पाच वर्ष जर चालू राहिली तर मग पाच वर्षात बाकीच्या नागरिकांनी काय करायचं असे ना?
नाही, जर खासदार झाले, जर तर जर खासदार झाले आणि त्यांनी जर कलाकार क्षेत्राला संपूर्ण राजीनामा दिला तर काय वाटतं तुम्हाला?
नाही, चांगलंच आहे ना, जनतेची सेवा केली तर चांगलेच आहे, पण असे ना.
पण आता कुणाचं पारडं जड आहे एकंदरीत?
नाही, आता दादांचं पावडं जडे.
आदिवासी भागामध्ये मी भरपूर ऐकले की त्यांनी जास्त कामं केलेत. मग मला एक सांगा की जर खासदार आढळराव पाटलांना मी आदिवासी भागामधून माझं बहुमूल्य मत द्यायचं असेल तर आढळराव पाटलांना काय पाहून मतदान करायचं?
आढळराव दादा म्हणजे असे काय एक देवमाणसासारखा माणूस आहे, सर्वसामान्य माणसाला जाणणारा माणूस आहे. त्याच्याकडे कुठलंही काम नेलं तर कधी दादा मोकळ्या हाताने त्याला माणसाला कधी पाठवत नाही. कधी दादांकडे कधी कोणी गेलं तर तो म्हणणार नाही की तू कोणत्या गावचा आहे, तू कोणत्या पक्षाचा आहे, कधी दादा कधी विचार नाही, तुझं काय काम आहे लगेच शून्य मिनिटात करणार.
कोणत्या पक्षाचा आहे?
तुम्हाला असं काय अनुभव आला का?
हो, आम्ही बऱ्याच वेळ गेलो तसं.
काय वाटतं की कोळवाडीचा भाग असेल किंवा मडपारगावचा भाग असेल, या भागांमध्ये शिवाजी आढळराव पाटील, डॉक्टर amolkolhe कुणाचं पारडं जड आहे?
नाही पाळलं तसं म्हणल्याच्यानंतर amolkolhe या साईडला आलेच नाही कधी, भेटगाठ नाही कधी, काय नाही, म्हणजे संपर्क नाही ना. संपर्क असला तर मग माणसाला काहीतरी वाटतं. आता हे काही आढळरावचा येऊन गेले येऊन गेलेले म्हणून त्यांचे इच्छुक वाटते ना, दुसरं काही नाही.
माणसाला जर ओळख जर नसेल तर माणूस डायरेक्ट एक महिन्याभर बोलायचं म्हणजे चांगलं नाही ना, कसं काय वाटतं?
नाही, अमोल अमोल कोल्हे एक महिन्या अगोदर इकडे आले किंवा एक महिन्या अगोदर निवडणुकीसाठी उभे राहिले, तो निर्णय बरोबर आहे का चुकीचा आहे?
नाही, निर्णय चांगला आहे, बरोबर आहे त्यांचा, तो नाही विषय. फक्त एवढंच आहे का बा ते कधी परिचयाचे नाही, इकडे आले नाही, आहे ते एक आहे का बा याच्यामध्ये मालिकेमध्ये उभे आहेत एवढं दिसते आपल्याला, पण ह्या साईडला ते आले नाही कधी. फक्त पाहतो कुठं आपण टी व्हीवरती चॅनलवरतीच पाहतो. असं म्हणजे कसं माणसांशी संपर्क साधला, बोलणं चालणं झालं तर मग माणसाला वाटतं का बा हे आहेत. हां, असं आहे असं.
तुमचं मत?
मत आता आढळराव पाटील, दुसरं काय.
धन्यवाद.
हे पिंपळा शाळेचे शाळेच्या याच्यासाठी वर्ग खोलीसाठी पिंपळगावचे ते वर्ग खोलीचं काम आहे ना, त्यावेळेला गेलो होतो आम्ही.
पिंपळगावचं काम एका शब्दावर काम दिले, एका शब्दावर
त्यावेळेस गेले
हम्म. आम्ही गेलो, आम्हाला असं म्हणजे सांगितलं आमच्या शाळेच्या मुलांची अं, खोल्यांची असे असे जरा आवड आहे जराशी, त्यांना सांगितलं होतं, त्यांनी लगेच ते म्हणले काय नाही आम्ही देतो, माझ्या खासदारने देतो निधी, लगेच त्यांनी हे केलं, होकार दिला लगेच.
खोली बांध बांधून झालेली, मंजूर झाले साडे लक्ष आणि खोली बांधून उद्घाटन पण झालेले त्यांचं.
मग ती शाळा चालू आहे.
खोली नाही बांधलेली, उद्घाटन केले, आता चालू होईल आता ते.
झाली ना.
हम्म. काम चालू होईल आता.
मड असेल, कोळवाडी असेल किंवा आळेफाट्यापासून पुढे आल्यानंतर बनकर फाटा, बनकर फाट्यापासून पुढे आल्यानंतर पिंपळगाव जोगा धरण आणि धरणाच्या पुढील भागातल्या काही लोकांशी आपण बातचीत केली, त्यांच्या मनातल्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. माझ्या मनातला खासदार नेमका कसा असावा किंवा आढळराव पाटलांचं असणारं कार्य असेल किंवा डॉक्टर अमोल कोल्हे असेल यांनी इथपर्यंत कसा संपर्क साधलाय, या दोन्ही गोष्टी असेल किंवा आढळराव पाटील असेल किंवा डॉक्टर अमोल कोल्हे असतील यांचं पारडं नेमकं कसं आहे हे जाणून घेतले आपण शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोयच्या माध्यमातून. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त शिवनेर प्राईम आणि शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. धन्यवाद.
Shivner prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.